तिनी तया नाम बोलीजे देव विठ्ठल. या चार खाणीमध्ये या परमात्म्याने या जीवाची निर्मिती केली. मग अंड्यातनं येणार पिल्लू 5-10 मिनिटामध्ये आपल्या पायावर चालतं ना. पिंडातनं येणार हत्ती असो, गाय असो, म्हैस असो, कुत्रा असो, कुणी असो, पिंडातनं येणार सुद्धा ते पिल्लू अर्ध्या तासामध्ये आपल्या, आपण बरं पिंडातनं जन्माला येणारे आपण मानव, मग आपलं मान धरायला 4 महिने घेत है ना. 9 महिने 9 दिवस घाणीत असतो, परत 1 वर्ष घाणीत कावं लोळतो? कारण का गर्भामध्ये दिलेलं वचन बाहेर आल्यावर विसरून गेला. म्हणला होता स्वहित करीन, आठवीन पाय हा माझा नवस, मी तुझं पाय आठवीन. नवस केला परमात्म्याला, पण आल्यावर बाहेर दुनिया पाहिली आणि दिलेलं विचार विसरून गेला आणि म्हणायला लागला कवा कवा कवा. आणि ते वचन परत तुमच्या कानावर पडावं म्हणून अखंड हरिनाम सप्ताह. विठ्ठल.